उद्धव ठाकरे वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी सर्वप्रथम कारंजा सभेला संबोधित करून मंगरुळपीर शहरात दर्शन घेण्यासाठी आले. मंगरुळपीर शहरातील बिरबलनाथ महाराज मंदिरास त्यांनी भेट दिली. शहराच्या आराध्यदैवत असलेल्या संत बिरबलनाथ महाराज संस्थान येथे उद्धव ठाकरे हे मंगरुळ शहरात आले असता मंदिरासमोर प्रवेशद्वारासमोर एक मुलगी त्यांना बॅनर घेऊन उभी असलेली दिसली. उद्धव साहेब, मी तुमच्या सोबत आहे असे बॅनर तिने हातात धरले होते. ते दिसताच उद्धव ठाकरे यांनी तिला जवळ घेऊन बोलावून तिची पाठ थोपटली आणि बिरबलनाथ महाराजांच्या मंदिरात प्रवेश केला. बिरबलनाथ महाराज यांच्या समाधीला हार अर्पण करून त्यांनी दर्शन घेतले. यावेळी संस्थांच्या वतीने रामकुमार रघुवंशी यांनी उद्धव ठाकरे यांचा सत्कार केला.
इथं आलेले आहे. आपण बोलूया संस्थांचे अध्यक्ष आणि सचिव यांच्यासोबत की काय प्रोग्राम उद्धवजींचा होता. आज उद्धवजी आले, कसे आले, तुमचं काय नियोजन?
माजी मंत्री मुख्यमंत्री श्री उद्धवजी ठाकरे यांचा श्री बिरबलनाथ महाराज यांचे दर्शनाचा शासकीय कार्यक्रम नियोजित झालेला होता. त्याप्रमाणे ते 5 वाजता श्री बिरबलनाथ महाराज मंदिरामध्ये श्री बिरबलनाथ महाराज यांच्या दर्शनाकरिता उपस्थित झाले.
साहेब मंगरुलनाथ नगरी में आए और नाथ महाराज का पूजन करके वाशिम दौरे पर निकल गए.
मंगरुळपीर शहरामध्ये उद्धवजी ठाकरे साहेब हे बिरबलनाथ महाराज संस्थांमध्ये आले असता, बिरबलनाथ महाराजांचे दर्शन घेण्याकरिता आले असता एका लहान चिमुकलीने उद्धव साहेब मी तुमच्या सोबत आहे असे पोस्टर लावले आणि उद्धवजी ठाकरे साहेबांनी तिची पाठसुद्धा ठोपटली. त्यानंतर रामकुमार रघुवंशी आणि त्यांच्या परिवाराच्या वतीने त्यांचं स्वागत करण्यात आलं. उद्धव साहेब इथं काही काळ थांबल्यानंतर लगेच वाशिमकडे रवाना झाले.
यावेळी त्यांच्यासोबत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि माजी राज्यमंत्री संजय देशमुख हे उपस्थित होते. तसेच shivsena व युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित कार्यक्रमाला मोठ्या संख्येने हजेरी लावली. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरुळपीर, वाशिम.